जुने पाठ्यपुस्तक छान छान गोष्टी. त्यातील एक गोष्ट, अती तेथे माती. एक होता भिकारी. तो घरोघरी जाऊन भीक मागत असे. तो नेहमी म्हणत असे, देवा मला पोटापुरते दे, मला जास्त काही नको. एकदा भिकाऱ्याची परीक्षा घ्यावी असे देवाने ठरवले. एक दिवस भिकारी झोळी घेऊन उभा होता. त्याच्यासमोर देव येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा रे, तुला काय हवे आहे? पोटापुरतं अन्न दे रे देवा. भिकारी दीनपणे म्हणाला, तुला सोन्याच्या मोहरा नकोत का? देवाने विचारले. दे दे देवा, थोड्या मोहरा दे, भिकारी म्हणाला. पण एक अट आहे, देवाने बजावले. कोणती अट? भिकाऱ्याने विचारले. तुझ्या झोळीतून मोहरा खाली पडता कामा नये, त्या खाली पडल्या तर त्याची माती होईल. भिकाऱ्याने अट कबूल करून आपली झोळी देवापुढे धरली. देव त्याच्या झोळीत मोहरा टाकू लागला. काही मोहरा झोळीत टाकल्यावर देवाने विचारले, पुरे काय रे? चमचम करणाऱ्या मोहरा पाहून भिकाऱ्याला लोभ सुटला. भिकारी म्हणाला, देवा आणखी थोड्या मोहरा घाल. देवाने आणखी मोहरा झोळीत घातल्या. मग तो म्हणाला, आणखी घालू का? भिकारी म्हणाला, हो हो, आणखी मोहरा घाल. तुझी झोळी फाटेल बरं, देवाने इशारा दिला. नाही फाटणार देवा, आणखी मोहरा दे, भिकारी म्हणाला. देवाने आणखी मोहरा झोळीत टाकल्या. भिकाऱ्याची झोळी जुनी पुराणी होती, ती फाटली. सर्व मोहऱ्या जमिनीवर पडल्या. सगळ्या मोहरांची माती झाली. भिकाऱ्याने वर पाहिले तेव्हा देवही नाहीसा झाला होता. भिकारी रडत बसला. अती तेथे माती हेच खरे.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.